आता आता या साहेबांनी काय म्हणलं, तुमची जमीनच नाही.
हो, पहिलं बघ, जमीन नाही म्हणत होता, जमीन नाही.
हा, एक मिनिट ऐका साहेब. एक मिनिट. या साहेबांनी काय म्हणलं, आता यांची जमीनच नाही, मग यांना वीस लाख रुपये द्यायला का यांच्या घरची द्यायला गेलती का?
हो सर, कशाची देत होता?
कशाची द्यायला?
त्यांना जमीन द्यायचा विषय नाही. त्यांनी कधी आला विचारा त्याने.
मग कोणाला? मग तुम्ही कब्जा केलो कस काय?
एक वर्षानंतर आले त्यांनी, एक वर्षानंतर ना, एक
तुम्ही कोण? एक तुम्ही
हो सर.
वर्षानंतर ना.
त्याची जमीन दहा वर्षांनी येऊ द्या, तुम्ही त्याच्या जमिनीत द्यायचा अधिकार काय?
पंचेचाळीस वर्षाखाली ना नोकरी होतो.
हा
ह्यांचे माझा ऐका की आता
वडील मेले तर मी नोकरी होतो. माय
हा हा
तुम्ही विचारला त्या प्रश्नाचं उत्तर तर देतो मी.
पंचेचाळीस वर्षाखाली पंचेचाळीस वर्षाखाली मी नोकरी होतो साहेब. तुम्ही आता आला इथं, तुम्ही लुटायला आलो.
मी आम्ही आता आलो की मग आम्ही कुठं आता?
मामा, ही जमीन कोणाची आहे?
हा साहेब, माझे आपले माझे पवार साहेबांची जमीन आहे ही लहान.
हो हो हो
अहो सांगतो तर ऐका पुढचं मॅनेजचा काय संबंध आहे?
एक मिनिट, त्यांना त्यांना बोलू द्या त्यांना. हा बोला सर.
तिथं त्यांनी काय सांगितले, ह्यांचा इथं कब्जा नाही आतापर्यंत, तर म्हणजे आज तक इथं कब्जा नाही त्यांचा. त्यांना काय सांगितलं, जागा इथं निघली तर ते पैसे तुम्हाला राहू दे, नंतर जागा नाही निघली तर ते पैसे आम्हाला रिटर्न द्या, तुम्हाला सिक्युरिटीसाठी आम्ही ते पैसे देतो म्हणून सांगितले त्यांना.
अच्छा अच्छा सर, पलीकडे सर, ह्या शेतजमिनीच्या पलीकडे पंधरा एकर जमीन आहे माझ्या मित्राची.
ते बोलतोय की नाही विचारा त्यांना. हा
त्याच्यावर त्या शेताचं म्हणजे शेतीवर त्याचा कब्जा नाही, म्हणजे तो पेरणी वगैरे करत नाही. मग ते पण तुम्ही अतिक्रमण करणार का
सर्वे नंबर कुठे बघितलो का?
बघितलं म्हणून तर सांगायला.
कुठे बघितलं? मग इथला सर्वे नंबर कसं काय खोटा काढला तुम्ही?
अहो मग आम्हाला काय माहित आता तुम्हाला हा कब्जा त्या शेतकऱ्याचा कब्जा होता त्याच्यावर ते घेतला
मग तुम्हाला काय माहिती केलो कसं काय कब्जा तुम्ही माहित नाही म्हणजे? अहो कसं कोणाचा?
सर? समोर
ही एवढा चपळ अधिकारी आहे, मला माहित आहे.
डॉक्युमेंट चेक करा, डॉक्युमेंट चेक करा,
नाईचा कुर्ला, एक मिनिट, नाईचा कुर्ला याचा अनुभव घेतला मी की एवढा हरामी हरामखोर माणूस आहे.
डॉक्युमेंट चेक करा आणि हे करा.
प्रत्येक शेतकऱ्याला तुम्हाला सांगतो, असं गोड बोलतो, कब्जा करतो.
तुमचं तुम्हाला आहे ना, नाही नाही तुमचं तुम्हाला माहित आहे.
मी ह्याचा.
परवानगीशिवाय शेतजमिनीवर पवनचक्की कंपनीचा मनमानी ताबा आणि वारंवार तक्रारी करूनही ढिम्म असलेले प्रशासन अखेर शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध फुटला असून धाराशिवच्या उमरगा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. नारंगवाडी या ठिकाणी पवनचक्की कंपनीच्या बेकायदेशीर कृत्याविरोधात शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत अधिकाऱ्यांना शेतातून पिटाळून लावले आहे. उमरगा तालुक्यातील नारंगवाडी येथील शेतकरी संजय पवार यांच्या शेतजमिनीवर पवनचक्की कंपनीने कोणतीही परवानगी किंवा करार न करता अतिक्रमण केल्याचा आरोप करण्यात आलाय. दोन वर्षांपासून न्यायासाठी झगडणाऱ्या पवार कुटुंबाला प्रशासनाकडून कोणताही दिलासा मिळत नसल्यामुळे कंपनीच्या जाचाला कंटाळून संजय पवार यांनी टोकाचे पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला.
ही बाब समजताच संभाजी ब्रिगेडचे अण्णासाहेब पवार, तुरोरे येथील विकास जाधव, मित्रमंडळ आणि परिसरातील शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत त्यांना पाठिंबा दिला.
काय नेमकं प्रकरण काय झालं काय?
हे माझी एकशे त्रेपन्न सर्वे नंबर मध्ये एकशे त्रेपन्न अब्लिक चार मध्ये माझी सात एकर चार गुंठे जमीन आहे. दोन वर्ष झाले या कंपनीच्या पाठी आहे मी की इथं काम करू नका, काय करू नका, कोण दखल घेत नाही.
क-
आमदार, खासदार, मंत्रालय समध्याला निवेदन दिलेलं आहे. लास्ट स्टेपला मी हे काम थांबवलेलं आहे. माझा नेत ही पवन चिक्कीचं झिरो पॉईंटचं मटेरियल ठेवलेलं काम आहे.
काय नेमकं कसलं काम चालू आहे? अच्छा.
मटेरियल ठेवलेलं आहे इथे. माझी कुठलीही संमती नाही, माझ्या आईची संमती नाही.
हं, हं.
बेकायदेशीर इथं अतिक्रम केलेलं आहे. जोपर्यंत माझं इथलं निर्णय लागत नाही तोपर्यंत मी इथलं काम चालवू देणार नाही.
आता हे दोन वर्षापासून चालू आहे का प्रकार?
दोन वर्षापासून मी यांच्या
या दरम्यान तुम्ही काय पेरणी वगैरे काय केलं नाही?
अहो दोन वर्ष येऊ देण्यात आले, तिथं आले की बाहेर हाकलून लावलेले आहेत. काय तुझं इथं म्हणलेले तर दुसऱ्याकडून घेतलो जमीन असं म्हणलेले. त्यांनी अग्रीमेंट दुसऱ्याचे जमीन माझी, अग्रीमेंट करून देणारा दुसरा.
हं. हं, हं. म्हणजे दुसऱ्याने अग्रीमेंट करून दिलं तुमची जमीन?
हा, इथं कंपनीचे नाही, ते बालाजी शिंदेनी दिलेले अग्रीमेंट करून.
कोण इथं आहे का कोण कंपनीचे माणसं तुमचे? नाही, या ठिकाणी आता कंपनीचे कोण कर्मचारी वगैरे कोण आहेत का?
आहेत की इथं, आहेत की काय कर्मचारीच आहे तिकडे.
चला बरं थोडा कोण आहे बोल, चला कंपनी, चला कोण आहे कर्मचारी? कोण आहेत
ही एक आहेत,
हे ते
सर? नमस्कार, आपलं नाव? नाही नाही, आपली ओळख सांगा ना. कोण आहे कर्मचारी? कोण आहे दुसरं कोण आहे का? बघा, त्यांनी बोलायला तयार नाही का? दुसरं कोण आहेत का बघा.
होय, बोल नको.
कोण आहे का इथं?
कोण आहे?
नाही, शेतकऱ्याची जमीन अशी फुकट मिळते काय दमदाटी करून? कोण आहे का इथं कर्मचारी?
इथं कमीत कमी पन्नास कमीत कमी पन्नास लाख रुपयाचे इथं नुकसान.
बघू घ्या पंचनामाच करून, खरं काय खोटं काय बघू ना इथं.
दोन हजार ट्रिप इथं ट्रक टाकलेलं आहे. इथं नुकसान माझ्या पिकाचे केले झाड.
बघा, तो अधि- अधिकारी जो आहे का इथला पवनचक्कीचा, गाडीत बसला आणि शेतकरी उन्हात उभारलाय.
चला या इथं.
ते अधिकारी गाडीत बसला आणि शेतकरी उन्हात उभारलाय. त्याच्या काही कर्मचारी कंपनीचा सुपरवायझर इथला.
ना एक मिनिट हो का, कोण कर्मचारी आहेत आपण चर्चा करू.
ही.
सर एक मिनिट, नाव सर, आपली ओळख सांगा.
माझं नाव रिटायर सुभेदार गुलाब कांबळे, रेबे चिंचोली. मी या ठिकाणी एस ओ म्हणून काम करतो.
हे कंपनीचं नाव काय?
G S W.
अच्छा, जी एस डब्ल्यू मध्ये तर आपण सुपरवायझर म्हणून कार्यरत आहात.
येस.
किती वर्षापासून आहात?
मी जॉईन होऊन मला पंधरा दिवस झालं.
बरं, आता शेतकऱ्याचं म्हणणं आहे दोन वर्ष झाले त्याला त्यांच्याच शेतीमध्ये येऊ देत नाहीत तुमची कंपनी, असं का होतं सर? त्यांनी कुठला अग्रीमेंट करून दिलं का कंपनीला?
नाही, ह्याच्याबद्दल अजून मी काय चर्चा केलेली नाही. मी जॉईन होऊन पंधरा दिवस झालं. ह्याच्याबद्दल आहे की नाही सविस्तर माहिती जे आमचे कर्मचारी आहेत, आमचे अधिकारी आहेत, आल्याच्या नंतर सोमवारी या मंगळवारी आहे की नाही त्यांचं.
मी मी कमीत कमी शंभर अधिकाऱ्यांना यांच्या बोललेलं आहे, तुम्ही यायचं नाही इथं, काय ही करायचं नाही, ही पूर्णपणे जबरदस्ती इथं मला येऊ देत नाही.
बरं एक मिनिट, मला इथं एक प्रश्न साधा सिम साधा सोपा उद्भवतो सर. तुम्ही यांच्या शेतात काय करायला?
ह्याच्यामध्ये जे कंपनीचं प- सामान आलेलं आहे ह्या त्यांच्या जमिनीवर आहे तर ठेवलेलं आहे.
नाही नाही, यांची शेत जमिनीवर तुम्ही सध्याला साहित्य ठेवणे आणि तुमची गाडी आणि तुम्ही स्वतः येतात असं का?
हे
तुम्हाला हा आदेश कोणी दिला?
ह्याचा आदेश सर मी ऐकले, जो क्लिअर झाल्याच्या नंतर तुम्हाला याचं सर्व काय डीपली तुम्हाला माहिती दिली जाईल.
आदेश नाही, हुकुमशाही आहे.
हुकुमशाही आहे इथं, काय नाही, बेकायदेशीर आहे इथं.
हा, हुकुम हुकुमशाही करायला लागले ती सर्वसामान्याच्या
बोल हा
अण्णा अण्णा तुम्ही या भागातले मूळ नागरिक आहात, काय नेमका शेतकऱ्यासोबत चाललंय?
शेतकऱ्याचं स्वतः. हा, ही गेली दोन वर्ष झाला हा माणूस फिरत आहे. प्रत्येक तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, कलेक्टर ऑफिस असेल, प्रत्येकाला निवेदन दिलेलं आहे, तरी प्रशासन दखल घेत नाही.
असेल मंत्रालय
प्रशासन सध्या चोर आहे. ह्यांच्या खूप मोठी लाईन आहे लोकांची. ह्यांनी प्रशासनाला सुद्धा पैसे देऊन शांत बसवलेलं आहे. म्हणून या शेतकऱ्यावरती अन्याय. दोन वर्ष झालं प्रत्येक अधिकाऱ्याकडे जातोय, प्रत्येक कंपनीवाल्या माणसाकडे जातोय, ह्या माणसाची कोणीही दखल घ्यायला तयार नाही. म्हणून आम्ही आमच्या भागातल्या सर्वच युवकांना घेऊन, या गावातल्या गावकऱ्यांना घेऊन की ह्या माणसाला काहीतरी न्याय मिळाला पाहिजे म्हणून या कंपनीचं काम बंद करण्यासाठी या ठिकाणी आलो. हे इथले एवढे हरामखोर अधिकारी आहेत, सात सात आठ आठ एकरवर कब्जा करतात आणि त्यालाच हुकुमशाही करतात, दमदाटी करतात. म्हणजे यांची सरळ सरळ ह्या फडणवीस ह्या फडणवीस सरकारच्या राज्यामध्ये सर्वसामान्याच्या शेतकऱ्यावरती यांची हुकुमशाही चालवली आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्याला संपवण्याचं काम ही इथली यांची कंपनी करत आहे.
दोन हजार ट्रिप
आणि या शेतकरी दोन वर्ष झाले यांचा मोबदला नाही, त्याच्याच जमिनीमध्ये खडक टाकली, एवढे लोक बसवले, त्यांचं सामान इथं आणून टाकलंय. ही इथं कुठेतरी या माणसाला न्याय मिळणार आहे का नाही, म्हणून हे काम बंद करण्यासाठी आम्ही ठिकाणी आलो.
नाही, नक्कीच नक्कीच अण्णा, या ठिकाणी कोण प्रशासनाचे आलेत का आपले तहसीलचे म्हणा, पोलीस स्टेशन कोण आलं?
कोणच अधिकारी आलेला नाही.
कोण नाही गेली, येत नाहीत, काय नाही. आणि तारखी सुद्धा करायला कोण येत नाही, काय नाही.
कोण दखल घेणार, मॅनेज होले सगळे.
वकिलाला पाठवते, कमीत कमी तारखे करून
अण्णा, हा खूपच गंभीर बाब दिसतोय. आपण काय सर आपली ओळख सांगा?
मी आकाश पवार, नारंगवाडीचा तंटामुक्त अध्यक्ष.
हा,
मी आता कमीत कमी ते एक सात आठ वेळा यांच्यासोबत, माझ्या भावासोबत इथं आलेलो आहे. मी तहसीलला हे सगळे तहसीलदारला निवेदन
हं.
ही समधे मॅनेज केलेत.
दिले, पोलीस स्टेशनला सगळे निवेदन दिले, सगळे इथं येऊन चालले, तिथं मॅनेज होलेत सगळे, ये- येऊन इथं मॅनेज होऊन चाललेत सगळे.
इथपर्यंत येतात अधिकारी,
दखल दखल कोणच घेणार झाले.
मग तुम्ही
वडलोपारीची जमीन आहे आपली.
त्यामुळं सगळे आम्ही आता सगळ्याला आधी निवेदन हे दिलो, आम्ही पोच पावते सगळे आमच्यापाशी आहेत. शेवटच्या टप्प्याला आम्ही इथे येऊन काम बंद केलो.
अत्यंत धक्कादायक बाब आहे या ठिकाणी.
हे तुम्हाला इथं निवेदन दिले सगळ्या अधिकाऱ्यांना.
शेतकरी समोर आहे, त्या शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये येऊ देत नाहीत कर्मचारी कंपनीचे, आणि कंपनीच्या बरेच अधिकारी जे आहेत गेटवर
हो का, समजे निवेदन आहेत माझ्याकडे. हो काही निवेदन मग,
हो का, तुम्हाला
हो का निवेदन बघा.
कॅमेरासमोर बोलायला सुद्धा तयार नव्हते.
पत्रकार बांधवांना दाखवतो, जिल्हाधिकारी अधीक्षकांना, पोलीस अधीक्षकांना दिलेला आहे, जिल्हाधिकारी कलेक्टरला पत्र दिलेलं आहे, तहसील कार्यालय उमरग्याला पत्र दिलेलं आहे. कुठलाच अधिकारी ह्याच्यावर हे घेत नाही.
हा
का तहसीलदार आहे ते, किंवा काही कलेक्टर आहेत,
संभाजीनगरला दिले, मंत्रालयाला दिले, आम्ही समजायला दिलेलं आहे.
हे किती दोन वर्षापासून देत आलो का तुम्ही?
दोन हा
हे दोन कंटिन्यू चालू आहे.
हम्म.
ह्यांच्यासोबत चर्चा चालू आहे, कोणच ह्या माणसाची दखल घ्यायला तयार नाही. शेवटी हे माणूस अजून आत्महत्या करत असताना आम्ही गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन इथलं काम बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आता माझा लास्ट पर्याय आत्महत्या केल्याशिवाय दुसरा राहिलेला नाही.
काय हो मग गरीबाचा इलाज काय?
जीएसडब्ल्यू या कंपनीचं नाव आहे. एवढे हरामी लोक आहेत या कंपनीवाचे की सर्व शेतकऱ्यावरती सरळ सरळ अन्याय करतात आणि शेतकऱ्याला लुटायचं काम करतात.
हो का बघा किती पोच पावते आहेत, किती काय आहेत बघा, समध्याचे निवेदन बघा, कमीत कमी दहा जणांना निवेदन दिलेले आहे.
ठिकाणी आलं का बघा बरं, कोण प्रशासकीय अधिकारी
आले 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 काम कांबळे वाढणारे आले.
कोण आहेत? चला बघा
हा
ते आहेत ना, हे मेन अधिकारी आहेत.
हा ते ते तेच तेच
यांच्याकडे मी शंभर वेळेस गेलेलो आहे, यांचे हातपाय जोडलेले, माझं काम करा, काहीतरी हे करा,
आता त्यांनी बोलायसाठी आले.
कोणा कोण कोण?
यांनी अजिबात दखल घेत नाहीत. कांबळे साहेब आहेत, वडदरे साहेब
अहो आज दोन वर्षाला बोलायला
एक मिनिट एक मिनिट
आहेत.
ते.
आम्ही आहे ना मोजणी करून तुम्हाला
हा
मोजणी मोजणीचा विषय नाही,
सांगितलेलं मोजणी करा म्हणून, तुमची जागा कुठे त्या
ते गबा हटा
काहीच
काय त्या दाखवा
हो पहिला
विषय नाही मोजणीचा.
म्हणून सांगितलं तुम्हाला.
गबा हटा ते.
इथं माझ्या शेतात मोजणी करायचं काय आहे?
तुम्ही त्यांच्या
एक मिनिट
तुम्ही न मोजणी करता कसं घेतलं जमीन?
शेताची मोजणी करत कसं काय सांगताय?
आमचे मोजणीच नाही, आमचा काय विषय आहे, आम्हाला ज्याने जमीन घेतला आमची,
हा हा
अरे बाबा त्याची
आम्ही
एक
जमीन दिलाय ना,
सांगता, अहो ऐका तर माझं.
मिनिट एक मिनिट हा बरं थांबा. हा हा थांबा, तुम्ही बोला बोला.
एक मिनिट थांबा तुम्ही.
हा हा हा
हा, आम्ही काय म्हटलो, आम्हाला ज्याने जमीन दिलाय त्याच्याकडे
एक मिनिट
तुम्ही न बघता कसं काय घेतलो?
आपण मोजून घेतलं, बरोबर आहे.
सर, एक मिनिट एक मिनिट हो एक मिनिट
त्याच्याकडे त्याची जी जागा होती पंचवीस एकर आम्ही घेतल्या, आमच्या ताब्यात आता बी पंचवीस एकरच आहे, त्याच्यावर जागा नाही आमच्या एकर.
मग अग्रीमेंट तुमचं तिकडचं आहे,
आत्ता बी
एक मिनिट
थांबा एक मिनिट एक मिनिट एक
सांगायला
हो एक मिनिट
मिनिट. हा
जे आपण गट घेतलाय ना, जो गट घेतलाय त्यातली पंचवीस एकर त्यांनी घेतलेली जागा.
थांबा, मी बोलतो थोडं.
तुम्ही यांना उत्तर द्या, मग आम्ही तुम्हाला उत्तर.
हा,
सर एक मिनिट, तुमची ओळख सांगायची.
मी कुमार कांबळे, मी इथला मॅनेजर आहे ज्या सुयोग ऊर्जेचा.
हां, कुठला?
आम्ही ती लँड घेऊन दिलेली आहे जे एस डब्ल्यू साठी.
अच्छा, जे एस डब्ल्यू कंपनीमध्ये तुम्ही मॅनेजर म्हणून काम करता.
सर्वे न करता कसं काय घेतलं?
हा, मी जवळ दहा बारा वर्ष झालं.
किती वर्षापासून? दहा बारा वर्ष झाले. सर आता सध्या तुम्ही कुणाच्या शेत जमिनीवर आहात?
ते नाव काय, देशपांडे काय,
फिनिक्स कंपनी आहे.
फिनिक्स कंपनीच्या नावानं आहे जागा.
फिनिक्स.
हा फिनिक्स, हा फिनिक्स
शेतकरीचं नाव फिनिक्स आहे का?
नाही नाही,
नाही नाही कंपनी बालाजी शिंदे म्हणून ते नाव आहे, फिनिक्स कंपनी.
हां, अच्छा, शेतकरीचं नाव बालाजी शिंदे आहे.
हा
त्याच्या शेत जमिनीवर तुम्ही सध्या आहात का?
हा हा
बरं, हा एक शेतकरी म्हणतो की ही जमीन जी आहे यांची आहे, पूर्ण
हम्म
सात एकर चार गुंठे.
पेपर आहे, जिल्हाधिकाऱ्यांना तक्रारी दिलेल्या आहेत, तहसीलदारांना दिलेले आहेत, मुख्यमंत्र्याला दिलेले आहेत.
त्याची
हा खोटं बोलतो का सर? हा आत्महत्या करतोय, आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतोय, हा खोट.
माझी फोटो काढा साहेब, मी नोकरी होतो इथं.
हा
हा, मी नोकरी होतो तो पंचाळीस
हा, ह्याने माझ्यापाशी काम केले, वीस
बोला बोला.
वर्ष पंचेचाळीस वर्षाखाली मी नोकरी होतो.
वर्ष आमच्या जमिनीत काम केलेले.
हा
ह्यांचे वडील मेले तेव्हा मी नोकरी होतो.
माझा ऐका की आता
माझ्या
हा हा
तुम्ही विचारला त्या प्रश्नाचं उत्तर तर देतो मी.
पंचेचाळीस वर्षाखाली पंचेचाळीस वर्षाखाली मी नोकरी होतो साहेब. तुम्ही आता आला इथं,
आता आता
मी आम्ही आता आलो की मग आम्ही कुठं आलो नाही
तुम्ही लुटायला आलो.
दहा पाच वर्ष झालं.
मामा, ही जमीन कोणाची आहे?
हा साहेब, माझ्या हे आपले माझे पवार साहेबांची जमीन आहे. हे लहान होते बाबा तेव्हा ते होती, आता आले ते दोन वर्षापूर्वी जाणार त्यांचा.
हं, हं, हं.
सांगता सांग सांगता हा, ह्याने अर्ज दिले सगळीकडे, तिथे हेरिंग बी झाली, म्हणजे एस डी एम कडे हेरिंग झाली, तहसीलदारकडे.
एक मिनिट हा, यांचं उत्तर ऐकू. सर बोला की.
हेअरिंग एस डी एम समजे मॅनेज केलेले आहेत ह्याने, कोट लाखो
अहो सांगतो, अहो सांगतो तर ऐका तर
एक मिनिट, त्यांना
रुपये दिलेले.
तुमचं मॅनेजचा काय संबंध आहे?
त्यांना बोलू द्या त्यांना. हा बोला सर.
तिथं त्यांनी काय सांगितले, ह्यांचा इथं कब्जा नाही आतापर्यंत, तर म्हणजे आज तक इथं कब्जा नाही त्यांचा. त्यांना काय सांगितलं, तुमचा कब्जा सिद्ध करण्यासाठी पहिला मोजणी करा, तुमचा हिस्सा कुठे येते ते दाखवा.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्या हिशोबाने आम्ही पण त्यांना सांगितले की बाबा तुमचा हिस्सा दाखवा, त्याच्या हिशोबाने आम्ही जे
हं, हं.
हे हिस्सा आहे आपला, ही जे
पैसे
हे तिथला हो.
थांबलं ती जमीन आपली आहे.
एक मिनिट हा, त्यांचा एक मिनिट.
अहो सांगतो
हा बोला की.
एक मिनिट थांबा.
हा त्यांना
हा बोल द्या.
म्हणजे एस डी एमने असं बोलले का कब्जा नाही म्हणून जमीन तुम?
हा कब्जा कब्जा त्यांनी काय म्हटले, तुमची जमीन कुठे येते तर पहिला दाखवून द्या कंपनीला.
हं, हं.
हा, यांना यांचा कब्जा नव्हता इथे, यांना म्हटले की मोजणी करा, हा, मोजणी करून तुम्ही कब्जा घ्या तुमचा. कब्जा घेतल्यावर मग त्यांना तिथनं काढून देऊ आपण.
बर तुम्ही
नाहीतर तुम्ही ते कंपनीला देणार असलं भाड्यानं तर कंपनी त्यांचं त्यांना कंपनीने दोन ऑप्शन बी दिले, ते त्यांना माहिती आहे. मी त्यांना काय सांगितलं, तुम्ही मोजणी करून घ्या, जसं तेवढं त्यांना पैसे दिले त्याच्या हिशोबाने आम्ही तुम्हाला बी देतो. हा
अहो त्यांनी संमतीने दिलेत पैसे, माझ्या संमतीने माझे काय आहे का तुम्हाला देतो म्हणून आलो का तुमच्यावर?
एक दोन मिनिट थांबा.
थांबा हो, थांबा, बोलताय की मला माहित आहे लई चपळ आहे ती.
तर ऐका
बोला बोला सर.
हा हा त्यांना काय सांगितलं मी, पैसे देतो म्हणून सांगितलं त्यांना, पैसे देतो म्हणून सांगितलं.
तुमचं हा हा
ते म्हटले नाही आम्ही मोजणी करतो म्हटले परत. त्यांनी म्हटले, आम्ही त्यांना म्हटलं पैसे देतो, तुम्ही मोजणी करून घ्या, तुमचा कब्जा दाखवा, जर तुमची जागा इथं निघली तर ते पैसे.
हा बोला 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 बोला.
निघली नाही आहे
अहो सांगतोय काय की मी माझं तर ऐकून ते.
दो दोन मिनिट थांबा, बोला बोला.
हा पैसे मी त्यांना सांगितले की बाबा तुमची जर जागा इथं निघली तर ते पैसे तुम्हाला राहू दे, नंतर जागा नाही निघली तर ते पैसे आम्हाला रिटर्न द्या, तुम्हाला सिक्युरिटीसाठी आम्ही ते पैसे देतो म्हणून सांगितले त्यांना.
सर पलीकडे सर, ह्या शेतजमिनीच्या पलीकडे पंधरा एकर जमीन आहे माझ्या मित्राची, त्याच्यावर त्या शेताचं म्हणजे शेतीवर त्याचा कब्जा नाही, म्हणजे तो पेरणी वगैरे करत नाही, मग ते पण तुम्ही अतिक्रमण करणार का?
ते बोलतोय की नाही विचारा त्यांना. हा त्याची जागा जागा तिथं असल्यावर आम्ही कशाला करू, पेरणी जर करत नसला तरी.
नाही सर, त्याचा कब्जा नाही तिथं, तुम्ही करणार का कब्जा?
आता मला सांगा, नाही नाही तुमच्या जागेवर नाही नाही आम्ही कशाला जाऊ तिथं कब्जा करायला? जर तुम्ही
मग यांचं तसंच आहे
मग इथं
मग इथं कसं काय केलं?
ना सर,
कस काय केला?
इथं कसं काय केलं?
यांच्या जमिनीवर आता यांना तुम्ही म्हणता कब्जा करायला.
अहो मी मग सांगतो की आता तुमची जमीन आहे ती, तुमच्या जागेत कब्जा आहे.
झालेलं आहे.
मी तेच सांगतो की तुमची जागा जमीन आहे, तुमच्या कब्जात पंचवीस एकर तुमची जागा कब्जात आहे, मग ती जागा मला तुम्ही दाखवला की माझी जागा आहे म्हणून मी ती जागा घेतली.
उद्या तुम्हाला कोण बी कोण बी दाखवेल कुठली बी जमीन
परत परत दुसरा कोण कशा देशात मला दाखवला की
सर असं
त्याची जमीन आहे, तुम्हाला सातबारा यांचा, तुम्ही कसं काय म्हणता
सर असं कि
त्याचा बी सातबारा आहे की
कुठं आहे?
कुठं
त्याचा बी सातबारा आहे की.
दाखवा तुम्ही त्या सातबारा.
दहा एकर सात बारा आहे.
सर त्यांचं शेतबारा सातबारा दाखवा,
हा, अग्रीमेंट केलं ते सातबारा दाखवा.
बालाजी
हा
सातबारा दाखवा का,
बालाजी पुंडलिक शिंदे यांची दहा चक्कर जमीन आहे आणि
हा आपण
दाखवा सातबारा दाखवा.
पंचवीस एकर घेतलेले
जे गट गेला ना, डॉक्युमेंट केले ना,
हा दाखवा,
अहो का यांचे पण सातबारा आहे तो.
डॉक्युमेंट केले ते डॉक्युमेंट मागून घे.
समजे माझ्याकडे सात बारे आहेत समजे
ह्यांच्याकडे सातबारा आहे.
असं नाही की आपण बी डॉक्युमेंट केले कुठल्या कुठल्या गटात त्यांची
अहो तुम्ही करता हो,
त्यांचा
पंचवीस एकर जी जमीन आहे ना, टोप्या कशाला घालतो आम्ही, जे असेल ते क्लिअर बोलतो.
तुम्ही सगळ्याला टोप्या घालता, मला माहिती आहे चांगलं. हा, तुम्ही लई चपळ आहे, मला चांगलं माहिती आहे तुमचं, तुमची बुद्धी मला माहिती आहे सगळं.
ते शेतकरी पुढलं येड्यात काढून आता हे केलेलं.
हा हा,
ते नाही लुटल्याच लोकांना.
हे बघा एकशे
मग हे येड्यात
अहो मला सांगा की आता तुमची जमीन आहे तर तुमचा कब्जा आहे म्हणता, तुम्ही मोजणी करून कब्जा दाखवून द्या की विषय संपला
त्रेपन्न एकशे त्रेपन्न हे धरा.
सर तुमच्या माहितीसाठी किस्सा सांगतो.
जाते की. हा
उमरगा तालुक्यातील आलूर या ठिकाणी एका शेतकऱ्याला दारू पाजून सही करून त्याचे पण असंच पाच एकर जमिनीवर कब्जा करण्यात आलेला आहे.
हा
तशी तक्रार जिल्हाधिकाऱ्यांना आलेली आहे आणि असं तसंच प्रकार दिसून येते या ठिकाणी.
हा आम्ही तर यांची
सही ना
तुम्ही म्हणताय
सहीच घेतलो नाही की यांना काय पाचाच विषय काय नाही.
नाही नाही इथं
अहो हे सही नाही कुछ नाही, आपला पण जमिनीवर कब्जा केला.
हे कायदेशीर
त्या सर त्याहीपेक्षा तुम्ही महान दिसता सर, म्हणजे सही न करता डायरेक्ट कब्जा
माझा एक विषय आहे काय माहिती काय सांगताय का,
हा डायरेक्ट
काहीच नाही.
आम्ही त्यांची जागाच घेतली नाही, आम्ही त्यांची जागाच घेतली नाही, त्यांची जागा कुठे आहे त्यांनी दाखवून द्यावी की आम्हाला.
असं तुम्ही मान्य करता सर?
काय इथं
आम्ही ज्या शेतकऱ्याकडे जागा घेतली ना, ह्यांना मी ते बी सांगितलं, जे आम्हाला शेतकऱ्यांना जागा सांगितलं ना ही जागा माझ्या म्हणून, त्या संग तू भांडणं म्हटलं, आमच्या संग
सर
त्या शेतकऱ्याचा तुम्ही
भांडण काय
सर बोला,
सातबाराही घेतला का?
सातबारा डॉक्युमेंट त्यांचे सगळे मी तुम्हाला सगळे दाखवतो.
कुठ कुठली जमीन त्याची मोजून घेतली का तुम्ही?
हा सगळे त्याची पंचवीस एकर जमीन घेतली आम्ही, दाखवतो की तुम्हाला.
कुठं कुठं आहे
दाखवा सर.
हा
शेतकरी? कुठं आहे?
सर एवढा मॉब आलाय सर, शेतकऱ्याच्या बाजूने एवढा मॉब आहे, मग तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना जमीन दिलेली आहे त्या शेतकऱ्याला बोलवा, कागद बोलवा.
मग त्याला बोलवतो की तुम्ही आत्ता आलाय ना, बोलवतो
किती
आता नाही, दोन वर्ष
तुम्हाला
वेळ झाला सर?
झाले, दोन वर्ष झालं मागायले, दोन वर्ष झाले चक्रा मार.
तुम्ही काही तर जन्माल्यापासून नाही त्याला बोलवा त्या शेतकऱ्याला.
सर हा विषय आत्ताचा का दोन वर्षापूर्वीपासूनचा आहे?
हे अजिबात जमू देणार झाले.
जो म्हणजे यांचाच घर घालला त्यांनी.
ताबा असेल हो,
पण जमीन बघा ना तुम्ही कोणाची आहे.
बघितलो जमीन तर ह्यांची निघला
हा
सात सात बाऱ्यावर
कारखाना
ह्या हे जे लोक आहेत ना, ह्यांचे घर भागले ते
लागून लागून जमिनी आहेत.
टोटल मॅनेज आहे, टोटल मॅनेज आहे, इथं काय नाही समजेच आहे.
हा ह्या हे हे जे अधिकारी आहेत का नाही, ह्यांचे घर भागला ते असं कुणाची जमीन घेणार, कब्जा करणार आणि आम्ही
आता मोजणी करताय त्यांना की आपण कायद्यानं करणार काय नाही
तुम्ही
सोयऱ्याव ही दाखविणार.
म्हणत यांना ऑलरेडी
मोजून घेतलो का जमीन?
हा,
आम्ही बघा पंचवीस एकर आम्ही मोजून घेतलेले आहे.
तुम्ही मोजून घेतलो का?
अहो कुणाची पण घेतलो,
बर कुठाची घेतलो?
हा,
कुणाची
दहा एकर जमीन आहे तिथं,
कोणाच मध्ये त्या शेतकऱ्या जमीन मोजून
कोणाच्या
दहा एकर आहे, दहा.
घेतली
तुम्ही शेतकऱ्याचा सर्वे नंबर कुठे बघितलो का?
ते शेतकरी कुठं आहे?
बघितलं म्हणून तर सांगायला.
कुठं बघितलं दाखवा काय
कुठे बघितलं? मग इथला सर्वे नंबर कसं काय खोटा काढला तुम्ही?
अहो मग आम्हाला काय माहित आता तुम्हाला हा कब्जा त्या शेतकऱ्याचा कब्जा होता त्याच्यावर ते घेतला आम्ही तुमचा
मग तुम्हाला काय माहिती केलो कसं काय कब्जा तुम्ही माहित नाही म्हणजे? अहो कसं कुणाचा?
काय नाही माझे
उद्या माझा तुम्ही पलीकडे कब्जा करता का तुम्ही?
अरे ते शेत
कुठं
कोण कोण बी सांगितल्यावर
कुठं आहे ते शेतकरी? ते शेतकरी कुठं आहे ते?
हा
तुम्ही लोकांना पैसे देऊन फसवता का? कुणा?
कुणाला फसवून काय करता मला सांगा.
अहो तुम्ही फसवलं कोणाला?
त्याला पैसे दिले जर ह्यांचा कब्जा असला ह्यांना दिले असतं की आम्हाला लागत होतं तर
कोणाला काय करता तुम्ही? त्याला जमीन द्यायची नाही, तुम्ही पैसे काय करताय
काय नाही लाखो
कुणाला त्यांना जमीन द्यायचा विषय नाही.
त्याला?
त्यांनी कधी
मग कोणाला
मग तुम्ही
आला विचारा त्याने.
तुम्ही कब्जा केलो कस काय?
जमीन त्यांनी घेतलंच कस काय?
एक वर्षानंतर आले त्यांनी, एक
तुम्ही कोण?
एक
वर्षानंतर ना, एक
एक
वर्षांना
हो सर,
तुम्ही त्याची जमीन दहा वर्षांनी येऊ द्या, तुम्ही त्याच्या
वर्षानंतर ना.
कंपाऊंड मारायच्या आधी
जमिनीत द्यायचा अधिकार काय?
सर एक काम करा, ह्यांची जमीन तुम्हाला ज्यांनी अग्रीमेंट करून दिले ना, ह्यांची जमीन त्यांना बोलवा
हा हा त्याला बोलवा,
बोलवा
हा ठीक आहे ना, त्यांना बोलू की
बोलवा.
बोलवा मग.
बोलवा.
आणि उद्या हे अण्णासाहेब पवारची जी जमीन तुम्ही घेणार आहात, ह्याला न सांगता जे अग्रीमेंट करून देणार आहे त्यांनाही बोलवा.
हा
कुणाला
ह्यांची जमीन घेणार असं कळालं ना?
कुणाचे ह्यांची
अहो इथं चार पाच शेतकरी म्हणाले आमची शेत जमीन आहे, आम्हाला न विचारता कब्जा करणार आहेत कंपनी. ते ज्यांना अग्रीमेंट करून देऊ लागलं.
कोणाला कुणाचा आम्ही कब्जा कुणाचाच करणार नाही. तसं न
हा केला
आता
सांगता करत नसतोय,
होता.
हे आता हे जिवंत उदाहरण आहे सर, यांना सांगितलं का
न सांगता न सांगता कुणाच करत नसतोय ते. तुम्ही आहे ना, तुम्ही कायदेशीर त्याच्या पडताळणी करा आणि मग सांगा.
केला की
तुम्ही
अहो तुम्ही कायदेशीर पडताळणी करा.
सर? स्वतः शेतकरी आहे सर समोर.
ही एवढा चपळ अधिकारी आहे, मला माहित आहे.
डॉक्युमेंट चेक करा, डॉक्युमेंट चेक करा,
नाही चाकूरला एक मिनिट, नाही चाकूरला याचा अनुभव घेतला मी. ही एवढा हरामी हरामखोर माणूस आहे.
डॉक्युमेंट चेक करा आणि हे करा.
प्रत्येक शेतकऱ्याला तुम्हाला सांगतो, असं गोड बोलतो, कब्जा
अण्णा,
तुमचं तुम्हाला आहे ना, नाही नाही तुमचं तुम्हाला माहित आहे.
करतो. मी ह्याचा चांगला हा
मी कंपनीचा माणूस आहे. इथं तहसीलदार येऊन मॅनेज होऊन चालले तर ह्याने तर काय तर
तहसीलदार सुद्धा पैसे खाल्लेले, टोटल
ही एवढा मॅनेज कार्यक्रम आहे. ह्यानं
हा
मॅनेज केलेले आहे त्याने.
पैसे हाणतंय, कबाड हाणतंय, घरी निघून जातंय.
अधिकारी
ते म्हणते आत्महत्या करायचं असलं तर करा सुद्धा म्हणते त्याने.
असं कोणाला लावत ह्यांचा हिट द्यायला परत तालुक्यात. ह्याचं मी गेले दोन तीन वर्षापासून याचा चांगला कार्यक्रम ओळखत आम्ही. हा
काय नेमकं चालतं काय दोन तीन वर्षापासून?
हा मग ती शेतकरी शेतकरी ते
पण दादा ह्यांचं काम आहे ना बघायचं. हा
पहिल्यापासून आपला काय विषय होता?
सर हे शेतकऱ्यावर एक दंडुलशाही कुठंतरी हुकुमशाही चालली असं वाटतंय
नाही पहिल्यापासून तुम्ही पण आता मीटिंगला पहिल्यापासून काय म्हणणं होतं माझं?
अहो तेवढे
का तुम्हाला?
एक हजार एक टक्के हुकुमशाही.
पैसे मला नको म्हणले, मी खर्च देता म्हणलं तेवढे पैसे.
हा?
मी लालची नाही तुमच्या पैशासाठी.
अत्याचार उरलाय शेतकऱ्यासाठी आता हे करायलाच पाहिजे.
तेवढा लालची असतो तर तुमच्या मागे लागून पैसे घेतला असतो.
हा
वीस लाख रुपये तुम्ही देतच होतो मला सहा वर्षाचे.
अहो तुम्ही मग तुम्हाला मी अहो काय मी तुम्हाला सांगितलेलं जेवढं आमचं काम आहे त्याच्या हिशोबाने देणार म्हणून सांगितलं.
तू बाबा
मला सांगा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक
एक मिनिट, तुम्हाला पैसे देत होते का?
हो का?
मिनिट.
हा
हा
तयार नसताना तुम्ही बळजबरीने पैसे देणार का?
हा.
शेतकऱ्याला शेतकऱ्याला दोन कंडिशन टाकलेले आहे.
काय काय
हा सर, शेतकऱ्याला तुम्ही कंडिशन कशाच्या आधारे टाकता सर?
काय सांगतो सांगतोय का देऊ नका ना मग तुमचा मोजला घ्या आणि हे विषय संपवून टाका की.
मग इथं
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक
हा
शेतकरी आला तर ते शेतकरी
मिनिट, एक मिनिट, ए, आकाश, एक मिनिट. आता आता या साहेबांनी का म्हणलं तुमची जमीनच नाही?
चार वेळा झाले वापस.
हो, पहिलं बघ जमीन नाही म्हणत होता, जमीन नाही.
हा, एक मिनिट आकाश, एक मिनिट. या साहेबांनी का म्हणलं आता यांची जमीनच नाही, मग यांना वीस लाख रुपये द्यायला का यांच्या घरची द्यायला गेलती का?
हो सर, कशाचे देत होता
कशाची
जमीन कशाची नाही सांगतोय का सांगतोय का
पैसे?
कशाची कशाची द्यायला
उगाच काय तर
हा सांगा.
गेलता विचार.
फिरून विषय काढायचा नाही.
हे एवढा अधिकारी मला माहित आहे, हे सगळ्यावर टोप्या टोप्या घालतोय.
काय तर विषय उगाच काय तर पळवून नाही.
हे एवढा चपळ अधिकारी आहे, हुकुमशाही करतोय.
हे काय म्हणतात ते ऐका पहिलं, हे काय म्हणतात ते ऐका तुम्ही, हे काय म्हणतात ते ऐका पहिलं.
त्याचं ह्याचं काहीच ऐकू नका. ह्यानं आपण कोणाला होतंय?
मला बोलताय ते.
हा, कुणाला गोंधळाला तुझा
काय झालं?
हो
संबंधच नाही ते असं.
हा बोला काय.
ही हे अग्रीमेंटची पावती आहे यांची. अग्रीमेंट तुम्ही हा
मग अग्रीमेंट आहेत की मी कुठं नाही म्हणतोय.
हा
हा अग्रीमेंट यांनी
मी काय देतोय पैसे
हे
कशाहून देत होते?
म्हणलं
मी अग्रीमेंट मला करायचं नाही, मला माझी जमीन पाहिजे म्हणले, बाकीचं मला काय नाही.
हा, हे एक नंबरचा डबल आदमी आहे.
हा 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 हा
मला जमीन द्यायची नाही, माझी जमीन मला पाहिजे, एवढंच आहे.
तुमचा जागा इथं तिथं पैसे मला रिटर्न
सर सर एक मिनिट एक मिनिट हा, मला सांगा, तुम्ही मला काय म्हणाला थोड्या वेळापूर्वी कॅमेऱ्यामध्ये, ही जमीन यांची नाही बोललात, यांना हे अग्रीमेंट कशाच्या आधारे क- करण्याचा प्रयत्न केला?
हा बरोबर आहे की? त्यांना मी काय सांगितलं, त्यांनी काय म्हटले माझी जमीन इथे निघत्या. मी त्यांना काय सांगितलं, तुमची जमीन निघताना मोजणी अर्ज भरा, तवर वाटलं मी तुम्हाला त्या जमिनीचे पैसे तुमच्याकडे ठेवतो.
हा
मोजणी झाली सांगताय का की मोजणी झाली
हा,
हा
काय, मोजणी झाल्यानंतर जर तुमची जागा निघली तर ते पैसे तुमच्याकडे ठेवा, नाही निघली तर ते पैसे रिटर्न करा, असा मी ड्राफ्ट लिहून देतो.
सर मग तसं मग तसंच एक अग्रीमेंट यांच्या नावावर करा.
त्यांना विचार त्यांना
यांना ऍडव्हान्स मध्ये पन्नास लाख देता का यांना?
कुणाला
विकास जाधव आहेत बाजूला.
मला कसं देऊ पैसे तुम्ही?
एक अग्रीमेंट यांच्या नावावर करा सर, मोजणी करून घ्या तुम्ही, नाही निघाले तर यांनी पैसे परत देतील तुम्हाला.
काय हे असं चार वेळा झालेलं आहे इथं. ते त्या ह्याने ह्याने ज्या शेतकऱ्याचं नाव सांगलेत का ती शेतकरी इथं आला तर तुम्ही हे करा. तुम्ही
जीव जीव
हा घ्या,
शेतकरी
मारेपर्यंत धमकी आहे
ह्याला ह्याला धरा या अधिकाऱ्याला.
या ड्राफ्ट मध्ये ना काय लिहिले वाचा पहिला आणि मग सांगा मला.
मला, जीव मारेपर्यंत धमकी आहे.
ते
तू जर ह्या जमिनीमध्ये पाऊल टाकलास तर तुझ्या खानदानी सहित संपवण्यात येणार म्हणे.
या ड्राफ्ट मध्ये काय लिहिलंय बघा आणि मग सांगा मला.
असं बोलले का?
आणि माझ्या शेजारी ते मोठा शेतकरी आहे, त्याची जमीन दीडशे एकर घेतलेली आहे त्यांनी.
तुम्हाला ज्या शेतकऱ्याने ना शेतकऱ्याला बोलवायचं, हा
तो मोठा शेतकरी आहे की दीडशे एकर वाला आहे. त्यांनी जर इथं आले तर माझ्या खानदानी सहित मारून टाकणे अशी धमकी आहे मला.
असं कोण यांनी दिलं का धमकी?
वारंवार मला धमकी आहे. ह्या साहेबाची धमकी आहे, वडदरे साहेबाची धमकी आहे, ते बालाजी शिंदेची धमकी आहे, रोहन शिंदेची धमकी आहे.
हो, तुम्ही शेतकऱ्याला धमकी काय देता जीवन मारायचे?
तुला चलतीवर गोळ्या घालतो अशी मला धमकी दिलेली आहे ह्याने.
आम्ही काय धमकी बिमकी देत नाही, आम्ही कोणाला धमकी देत नाही.
चलतीवर गोळ्या घालतो म्हणले मला चलतीवर. माझी जमीन असताना पण मला गोळ्या घालायची यांनी मला धमकी देते.
आम्ही कशाला धमकी द्यायला
हा.
हा मला, आणि मी एकटा माणूस आहे.
आम्ही कशाला धमकी
हा मी एकटा माणूस असल्यामुळे मला ह्याने पूर्णपणे मला परेशान
तुमच्या शेतातून अधिकाऱ्याला हाकला, हाकला.
खरं खरं बरं का मग?
तुमच्या पाठीमागं गावकरी आहेत सगळे, हाकला त्या अधिकाऱ्याला.
काम बंद सगळं.
शेतात.
हाकला, निघा म्हणा शेतातून तुमच्या.
काही शेतकरी
जर
अटल अटल चोर आहे, त्याला बाहेर काढा.
तर अधिकाऱ्यांना शेतातून हकलून लावत आहेत संबंधित शेतकरी आणि त्याच्या अधिकाऱ्याला पूर्ण बाहेर काढू लागले.
अधिकारी बाहेर काढले.
संतप्त वातावरण या ठिकाणी आहे. प्रशासनाचा कुठला अधिकारी अजून, पोलीस प्रशासनाचा अधिकारी कोण आला नाही.
सर्व्हे नंबर एकशे त्रेपन्न चार मधील ही जमीन अर्जदारांच्या आईच्या नावे असताना कोणतीही लेखी संमती न घेता तेथून माती काढून रस्ते तयार करण्यात आले आणि पवनचक्कीचा ताबा घेण्यात आला. या मनमानी कारभारावर संताप व्यक्त करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले आहे. आता या प्रकरणात प्रशासन शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहणार की कंपनीची पाठराखण करणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
पोलिसाकडून आव्हान आहे, इथं काही गोंधळ बिंधळ करू नका.
गोंधळ आम्ही करणार नाही साहेब, गोंधळ काहीच केलेला नाही आणि करणार पण नाही, गोंधळाचा विषय नाही.
कळलं का जे काय असेल ते आपण त्या एक तर तहसील ऑफिसला
एक मिनिट
पवार एक मिनिट,
बसून तरी भेटूया.
एक मिनिट हा
जाऊन आले साहेब
आपण कारवाई काय
थांबा एक मिनिट एक मिनिट
तहसील
करणार या ठिकाणी?
थांबा एक मिनिट हा साहेब,
ऑफिसला पण
जे काय तुमचं का हे असेल, प्रश्न असेल ते आपण सर्व पोलीस स्टेशनला बसूया किंवा हा बोला.
एक विनंती आहे तुम्हाला, पोलीस पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे माझी. तुमच्या कलेक्टर ऑफिसला पत्र गेले, ऐक एक मिनिट, तहसील ऑफिसला गेले, पोलीस स्टेशनला आले, सगळीकडे गेली.
समजायला
दोन वर्ष झाला हा माणूस वन वन फिरतोय आणि पत्र देतोय.
दोन वर्ष झालं मी यांच्या मागे आहे साहेब, मला येऊच देत नाही.
म्हणजे काय,
तू आला की मारून टाकता म्हणले मला, पूर्ण खानदानीला मारून टाक.
त्याचा स्वतःची जमीन असून दोन वर्ष हे लोक दखल घेत नाहीत.
दीडशे एकर वाला आहे साहेब ते शेतकरी, मी गरीब माणूस आहे.
हजार नोकरी केला सांगितलं
मी वडलोपारीची जमीन आम्हाला अर्धा अर्धा एक एक एकर जमीन येते आमच्या
नोकरी केला.
सर, तो जे एस
कुटुंबात.
ठीक आहे, ठीक आहे, तुमच्यावर अन्याय झाला असेल तर तुम्हाला त्याच्या ते बरोबर त्याचा हे होऊन जाईल, त्याच्यात काय वाद नाही.
डब्ल्यूचा जो अधिक
पण क- बाकी काय कायदा सुव्यवस्था हातात घेऊ नका, दुसरं काय करू नका, आमचं म्हणणं आहे ते.
नाही नाही, बाकी आम्ही कायदा सोडून काहीच करणार नाही, तसं काही विषय नाही.
हा
आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या जमिनीचं जमीन जी आहे आम्ही आमची मिळावी तोपर्यंत आम्ही आमचं ह्याचं काम बंद ठेवलेलं आहे.
हा, आम्ही यांचे काम बंद ठेवणार आहे.
ठीक आहे, चर्चेतून मार्ग काढूया त्याच्यात जे काय असेल त्याच्यामधून.
हे काम हा हे येऊ द्या, तोपर्यंत काम बंद असलं पाहिजे.
पण आता.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.